माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे जिल्हाधिकारी माननीय काकडे यांनी भेट देऊन केली नुकसानीग्रस्तांची पाहणी. माडग्याळ तालुका जत येथे आज दुपारी जिल्हाधिकारी यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडुळकर, विस्तार अधिकारी माननीय श्रीशैल बिराजदार, कोतवाल श्री माळी यांच्यासह कृषी विभागाचे कर्मचारी व महसूल विभागाचे कर्मचारी यावेळी खास करून उपस्थित होते.
आपण झालं वाचवत
हे ते मुंगेत पण तिथे काय का ते
एक नववीला अजून चालू.
तर त्याला पास करा की दहावीला बसवा की जरा अभ्यास करायला लावा.
दहावीला अजून लहानच आहे.
हां, दहावी झाला, बाहेरून बारावी करू द्या, ग्रॅज्युएट होऊ द्या. तुमच्या घरातला पहिला ग्रॅज्युएट होईल बघ.
हा.
करायचं ना?
काय करायचं?
शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही बरं का, लक्षात ठेवा आपल्याला. हां, शिकले की मग पुढची पिढी सा सावरते.
हा.
हं? आणि मग व्यवसाय जो आहे तुमचा परंपरागत तोही चालू ठेवा, नवीन व्यवसाय तोही बघता येतो. हां, आज अ, अतिवृष्टीच्या अनुषंगाने मी जत तालुक्याची पाहणी करतोय आणि पहिलंच जे गाव आहे ते माडगावला मी आलेलो आहे. तिथे मी चौगुले वस्तीवर जाऊन आलो. तिथे काही शेतकऱ्यांची अ, अतिवृष्टीमुळे घरं पडलेली आहेत, त्या घरांची पाहणी केली. आता माझ्या पाठीमागे जे शेत आहे ते माळी नावाच्या माणसाचं आहे. तिथं त्यांनी बाजरी लावली होती आणि ती सगळी बाजरी आज पाण्याखाली गेलेली आहे आणि फुलोरा आलेला आहे, दाणे पण धरलेले आहेत त्याच्यात. मात्र आता पाणी जे आहे ते अजून एक आठ दहा दिवस इथून हटणार नाही असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांचंही पिकाचं खूप नुकसान होणार आहे. या अनुषंगाने तालुक्याचे अ, अ, तालुका कृषी अधिकारी, अ, गट विकास अधिकारी आणि प्रांत अधिकारी या या सर्वांसमवेत आजचा मी हा तालुक्याचा दौरा करतोय, पाहणी करतोय आणि आज सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की, की पुढील दोन दिवसामध्ये पंचनामे तातडीने पूर्ण करावेत आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचे पंचनामे झालेच पाहिजेत आणि अचूक पंचनामे झाले पाहिजेत. या अनुषंगाने मी अ, माडग्याच्या ग्रामस्थांनाही आश्वासित करू इच्छितो की आम्ही हे लवकरात दोन तीन दिवसात हे कामकाज पूर्ण करतो आणि जेवढी लवकरात लवकर नुकसान भरपाई देता येईल तो देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.